हा, एकदा एकदा. आ विठ्ठला. किशोर येतोय का? किशोरला पण गेला. हा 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 हा.
येत आहेत.
वा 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 विठ्ठला. किशोर, आम्ही आता फार्म हाऊसला सगळे तंबू वगैरे सगळे व्यवस्थित झाडलोट केली, तंबूची मांडणी पण केली छानपैकी. आणि बंगल्याच्या प्रवेशद्वारालाच आमच्या किशोरने सांगितलं, तुम्हाला पाईपानं आंघोळ घालतो. अहो काय त्याचा मोठा पाईप, किशोरचा मोठ्या पाईपाच्या पाण्यानं मी खुश झालो.
खेचा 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 पाहिजे, खेचा खेचा पाहिजे.
खेचा खेचा तुम्ही जातोय बघा. हा हा, घे जरा लोकेशन घे सगळं. पप्पा नेमके कुठे बसलेत तर इथून तिथं लोकेशन सगळं अख्ख्या कर्जतमध्ये गेलं पाहिजे. मी नेमका कुठे बसलो म्हणजे थोडक्यात. वा वा वा. अरे विशाल, खरंच तू आंघोळ कर, पाण्याचा लय फवारा भारी आहे. आधी चड्डी बनेन त्याबद्दल ठेवणार, चड्डी बनेन टॉवेल त्या खिडकीवर, म्हणजे तिथं पा पाण्याचा प्रॉब्लेम होणार नाही. हा बस. या माऊली, किशोर माऊली या या या.
आलो आलो.
आता सगळ्याला पाणी द्या देवा. किशोर माऊलीचं फार मोठं डोंगरा एवढं उपकर. आपले ड्रम पण चालू आहे, हाय का नाही किशोर? दिंडीचे ड्रम बाहेर आहेत वर्किंग मध्ये, चांगली गोष्ट आहे.
हे बघू द्या फक्त खाली.
हा असू द्या, काय असो तुम्ही पण द्या देवा.
जावा असं घरी एक नको.
नाही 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 नाही, तुम्ही त्या बाजूला या. आणि तसेच मगाशी मगाशी फौज केली ना,
हा, दोन मिनिटं थांब, दोन झाला पाणी.
चालतंय देवा. हा नाही नाही मोबाईल नाही, हा सांभाळून घ्या, कारण कसं आहे
नाही बोलू का केस कापायला लागली केस कापून.
नाहीच करत.
हा हा, त्या माणसं आंघोळ पाणी केलंय.